आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
चिमाईमळा अंगणवाडी होणार डिजिटल अंगणवाडी. घरणिकी ग्रामपंचायत हद्दीतील चिमाईमळा येथील अंगणवाडी इमारतीचे डिजिटल अंगणवाडीमध्ये रूपांतर करण्याचे काम लवकरच सुरू होत आहे. या उपक्रमातून लहानग्यांना आधुनिक शिक्षण, डिजिटल साधने व अधिक चांगल्या सुविधा उपलब्ध होणार आहेत. या महत्त्वाच्या कार्यासाठी सर्व दानदात्यांनी व नागरिक बांधवांनी स्वेच्छेने देणगी देऊन लहानग्या चिमुकल्यांचे भविष्य प्रबल होण्यासाठी सढळ हाताने सहकार्य करावे ही नम्र विनंती. आपले छोटेसे योगदानही बालकांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मोलाचे ठरणार आहे. देणगीसाठी गुगल पे क्रमांक 9518999107. चला, चिमुकल्यांची एक अंगणवाडी डिजिटल करण्यासाठी एकत्र येऊया, अशी विनम्र विनंती चिमाईमळा घरणिकीच्या अंगणवाडी सेविका सौ वर्षा रावसाहेब माने यांनी केली आहे.
मत हे वाया गेलं. आमदार गोपीचंद पडळकरला मतदान दिल्यामुळे आमची मान खाली गेली. असं कधीही कृत्य आमदार गोपीचंद पडळकर या माणसाकडे होणार नाही. तुम्हाला सांगतो. ठीक आहे, विरोधक आरोप प्रत्यारोप करतात, त्यांना आम्ही पुरून उरतो. त्यांनी नुसतं आरोप प्रत्यारोप करावं, आम्ही हत्यारं पाजळून ठेवली. ती कोणतं हत्यार कवा काढायचं बाहेर आम्ही काढतो. अरे आम्ही राजकारणासाठी जन्माला आलो नाही, आम्ही सत्तेसाठी जन्माला आलो नाही, आम्ही सत्तेची तिजोरी लुटण्यासाठी जन्माला आलो नाही, आम्ही आमच्या लेकरा बाळांचा वैभव उभा करायसाठी जन्माला आलो नाही. अरे आम्ही जन्माला आलो या गावगाड्यातल्या माणसाच्या चेहऱ्यावरती हास्य फुलवण्यासाठी जन्माला आलो या, आणि ते काम खऱ्या अर्थानं निष्ठेनं आम्ही या ठिकाणी करतोय. निश्चितच जत आटपाडी दोन्ही ठिकाणी ते म्हणत होते तिकडं काय नाही म्हणून इकडं आलं या, तर यांना दाखवलं माहेरात बी माझा आहे आणि सासरमध्ये बी माझा आहे, तुम्ही चिंता करू नका. तू इकडं आहे, दोन्ही ठिकाणी जिंकल्या, आटपाडी आणि जत दोन्ही नगरपालिका जिंकून दाखवल्या. जिल्हा परिषदेला सुद्धा आटपाडी तालुका आणि जत तालुका नंबर 1 वरती असणार आहे, एवढं मी तुम्हाला सांगतो. फक्त पडळकर साहेब, आम्ही इस्लामपूरमध्ये काय झालं तुम्हाला माहिती आहे, त्याच्यावर मी बोलणार नाही, पण झेडपीला आम्ही व्यवस्थित आमचं आम्ही जेवढं करायचं आहे तेवढं टार्गेट न कामाला लागतो. माझी एक तुम्हाला विनंती आहे, तुम्ही सगळं जत तालुक्याकडं झोळी घेऊन निघालाय, पण जिल्हा परिषदेला आमचं बी कुठंतरी वाईट जिल्ह्यामध्ये काहीतरी नाव राहून द्या दादा, म्हणजे दिलं तर अध्यक्षपद द्या असं मी म्हणतोय. आणि निश्चितपणानं मला एवढी खात्री आहे, जिल्हा परिषदेचा अध्यक्ष कोण असावा हे ठरवण्याचा मान यावेळी जत तालुक्यालाच मिळेल हे मी तुम्हाला सांगतो. कारण तुम्ही सगळे आत्मविश्वासानं मोठ्या ताकदीनं तुम्ही कामाला लागला. आणि सगळ्या जनतेला मी सांगतो, कामाच्या व्यापामध्ये दिवसभर राज्यातून फोन येत असतात, अनेक कार्यकर्त्यांचा फोन येत असतात, मतदारसंघातलं फोन येत असतात. काय वेळा फोन उचलायला इकडं तिकडं होतं, तुम्ही पीएनच्या बरोबर बोलत जावा. बऱ्याचशा जणांचा मी फोन उचलत असतो, मी त्यांना निरोप सांगत असतो. शेवटी दिवसभर काम आणि फोन ह्याला सुद्धा कुठेतरी लिमिटेशन आहे. फोन घेऊन घेऊन माझं दोन कान गेलं, त्यांना म्हटलं तुमचं कान तरी शाबूत ठेवा, नाहीतर कोणतरी हळूहळू कट रचल आणि काहीच कळायचं नाही आपल्याला. त्यामुळे थोडं मागं पुढं होत असेल, पण मी एक शब्द देतो, मनापासून सांगतो की हा माणूस जत तालुक्याच्या या कर्मभूमीला कधीही विसरणार नाही, कधी विसरणार नाही. या माणसाला साळी, माळी, तेली, कोळी, मारवाडी, मग तो लिंगायत असेल, जैन असेल, बौद्ध असेल, मातंग असेल, चर्मकार असेल, लव्हार असेल, सुतार असेल, कुंभारी असेल, गोंधळी असेल, रामोशी असेल, अशा 18 पगड जातीच्या माणसांना, मग तो वडर असेल, अशा मुस्लिम असेल, अशा 18 पगड जातीच्या समाजाला बरोबर घेऊन जाण्याची एक भावना, मानसिकता ही गोपीचंद पडळकर याच्या आहे. याचं कारण तो मातीतला माणूस आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.